ते म्हणतात ना बँटेक्स म्हणतात का सुदाम भाऊ, बँटेक्स ना, खोटं का सोडून असं, पण आपल्यासाठी ते महान आहे, आपल्यासाठी ते महान आहे. अरे कष्टानं कमावं माणसानं, कष्टानं कमावं, कष्टानं कमवलेलं धन माणसाला सुख देऊन जातं, पण लुबाडून आणलेलं धन माणसाला कधी सुख देत नाही, दुःखच देऊन जातं. मायबाप मेहनतीनं पाहिजे, घामानं गाळल्याला ते एक मेहनतीचं त्या ठिकाणी कमवलेली संपत्ती पाहिजे मायबाप. आणि जी मेहनतीने कमवले ना त्याची किंमतही माणसाला असते, किंमत असते, त्याचा आदर असतो, फार आदर असतो. जे मेहनतीने कमवतो ना माणूस त्याचा आदर असतो मायबाप. प्रत्येक माणूस प्रत्येक एक रुपया आला तरी जुनी माणूस त्याचं दर्शन घेतात. का? किंमत आहे, किंमत आहे. आता कष्ट नाही कोणाला माहिती आहे. हे जे तरुण पोर आहेत ना, आज मस्तपैकी वाकडे तिकडे केस, ते कोणता कट आला कोण आता वरून छप्परन खालून चट काढायला असतं महाराज. बापाच्या जीवार बाबा ऑनलाईन क्लास आहेत, मोबाईल द्या, कॉलेजमध्ये एवढी फीस भरायची. अरे शेतकरी राब राब राबणाऱ्या बापाला काय शिक्षणाचं माहिती रे. बापाला फक्त एकच वाटतं, माझं पोरग माझं पोरग मोठं व्हावं रे. लेकरानं पैसे मागितल्यानंतर बाप कसल्याही प्रकारचा विचार करत नाही, जेवढी फीस मागितली तेवढा देतो रे. पण मायबाप ती फीस बाप कसा देतोय, कोणाकडे गेला, कोणाकडे भीक मागितली, मुलगा याचा विचार करत नाही. अरे जा रे, आ तो बापाला हजार रुपये मागितले ना, बापाच्या खिशात हजार नव्हते रे, नव्हते. जा रे एक दिवस बापाची त्या परीक्षा बघ ना, माग हजार रुपये जा बापाच्या पाठीमाग, बाप कुठून हजार आणतोय. आज तू मोठा झालात, इंजिनियर झालात ना, कसा झाला विचार त्या बापाला, विचार त्या बापाला. तुला मोठं करण्यामध्ये त्या बापाला कोणा कोणाच्या पाया पडावं लागलं असेल रे. तुला मोठं करण्यामध्ये कोणा कोणाला भीक मागितली मागावली लागली असेल रे. तुला मोठं करण्यामध्ये तर तो बाप त्या शेतात किती राब राब राबला असेल रे. तुला मोठं करण्यामध्ये त्या बापाचा किती घाम गळाला असेल रे. तुला मोठं करण्यामध्ये त्या बापाच्या पायाला कधी चप्पल नाही मिळाली रे. कधी तुझ्या पायातला बूट बापाने फाटून दिला नाही, कधी चप्पल फाटून दिली नाही. कधी बापाच्या पायाच्या चप्पलीचा विचार केलास का रे? बाबा मला चप्पल नको आहे, तुम्ही घ्या, आज आज चप्पल तुम्ही घ्यायची आहे. अरे तुझ्या अंगावर माझा मुलगा, माझा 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 पोरगा चांगलं दिसलं पाहिजे शाळेमध्ये, म्हणून तुझा बाप तुला कडक कपडे घेतो. कधी बापाच्या कपड्याचा विचार केला का रे? केला का त्या बापाच्या कपड्याचा विचार?
कधी केला त्या बापाचा विचार? आज ज्या तुझ्या मोबाईलमध्ये जे बॅलन्स बाप टाकतोय ना, आणि आज दिवसभर तू आज त्या चॅटिंग करत बसतो, नेट खेळ, काय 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 करतोय, विचार केला का त्या अडीचशे रुपये कुठून आले असेल रे? त्या बापाने कशी आणली असेल रे? अरे कदाचित तुझ्या बापाचा एक जणाने एवढा अपमान केला असेल, लोकांनी ढकलून दिला असेल, कधी पैसे मागताय? कदाचित त्या अडीचशे रुपयासाठी तुझ्या कपड्यासाठी त्या बापानं त्या ठिकाणी अरे राब राब राबला असेल रे तो बाप, राब राब राबला असेल. त्याचा कधी विचार केलास का रे तू? विचार केलास? हे आजकालची जी मुलं आहे ना त्याचा विचार करत नाही मायबाप, ससाट सुटली. आई वडिलांना पहिलं त्या मुलाला कामाला लावलं पाहिजे, त्याच्या कष्ट. एक सांगू का, जोपर्यंत तुमचा जीव आहे ना तोपर्यंत त्या मुलाला त्याला स्वतःला जगायला आणि स्वतःला पायावर उभं करण्याचा प्रयत्न करा मायबाप. आहे लाड करा मायबाप, खूप लाड करा, खूप लाड करा, पण त्या मुलाला डोक्यावर बसू देऊ नका. खाण्यापिण्याचे लाड करा ना. कधी कधी असं होतं की आपल्या मुलाचं आयुष्य तो मुलगा उद्ध्वस्त करत नाही, ते आयुष्य उद्ध्वस्त करण्याला कारण ते मूळ आपल्या आई वडील आहेत. घ्या बाबाजी, बसा. आई वडील आहेत, आई वडील आहेत. आपले लाड मुलांचं आयुष्य उद्ध्वस्त करत असतात. माता माऊली इकडे लक्ष द्या, तुमच्या करता सांगतो रे. नाही एवढी कथा लक्षात बसली, एवढा विषय लक्षात बसला ना, निदान म्हातारपणाचे दिवस चांगले जातील. मुलाचे एवढे लाड करू नका रे. वाटतं काही केलं, माझा एकुलता एक मुलगा, एकुलता एक मुलगा आहे, एवढे लाड करतात, एवढे लाड करतात रे, एवढे लाड करतात ना, आई वडिलाला कळत नाही. प्रेम असतं ना माईबाप. बाप कठोर असतो, बाप सगळ्यांना दिसतोय, पण एवढं प्रेम करू नका त्या मुलावर की त्याचं आयुष्य तुमचं प्रेम उद्ध्वस्त करेल माईबाप. लेकराच्या संस्काराला कारण लेकरू वांग मारायला जाणेन त्याला तो मुलगा नाही मायबाप, त्याला दोष ते आई वडील आहेत, आई वडील आहेत. एवढं प्रेम करू नका की लेकराचं आयुष्य उद्ध्वस्त होईल मायबाप. मी जाता जाता एक उदाहरण सांगत असतो मायबाप, त्या उदाहरणाशिवाय तुम्हाला कळणार नाही. एकुलता एक मुलगा त्या ठिकाणी सांभाळत असताना शाळेत गेला. शाळेत गेल्यानंतर पहिलीला टाकला मुलगा, आणि पहिलीला टाकल्यानंतर घरी येत असताना पहिल्याच दिवशी त्या मुलानं, जरा लक्ष द्या बरं माता माऊली, मी तुमच्या करता सांगतोय, तुमच्या करता सांगतोय, एक पेन्सिल चोरून आणली माई बाप. मला सांगा, पेन्सिल चोरून आल्यानंतर आईनं आईला त्यानं पेन्सिल दाखवली. पेन्सिल म्हणजे जुन्या काळामध्ये लेखणी असायच्या.
दाखवली, आई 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 बघ ना बघ ना, मी मला तू आज शाळेत टाकलं ना, बघ मी काय केलं, मी पेन्सिल चोरून आणली. <laughs> आई लेकराकडे पाहून हसू लागली, वा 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 वा, माझा सोन्या, माझा राजा, माझा वाघ, पाच पेन्सिल चोरून आणली, वा काय मस्त केलं. त्या लेकराला वाटलं वा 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 वा, म्हणजे हे काम चांगलं आहे, वाईट नाही. अरे दुसऱ्या वेळेस लेकरू दुसऱ्या दिवशी शाळेत गेलं, पेन चोरून आणला. आईने म्हणा वाह शाबास माझा वाघ. असं करता करता कंपास चोरून आणला, कोणाचे दप्तर चोर, कोणाचं काय चोर, दररोज चोऱ्या करू लागला. असं करता करता मायबाप मुलगा मोठा झाला, मोठा दरोडेखोर झाला. फार मोठी चोरी केली त्या मुलानं, पकडला गेला. जेजनी त्याला फाशीची शिक्षा दिली रे. सोळा वर्षाचा मुलगा, पण फाशी अशा ठिकाणी द्यायची की जो त्याला भर चौकामध्ये त्याला लटकायचा आहे, भर चौकामध्ये. हजारो लाखो समाज त्या सोळा वर्षाच्या मुलाची दरोडेखोराची फाशी पाहण्याकरता लोक आली. आणि आजकाल लोक असे झाले ना मायबाप, मदत करायला लोक कमी आहे, पण व्हिडिओ शूटिंग करायला लोक जास्त आहे. एखादा माणूस पाणी पाणी करत जर तडफडत असताना रस्त्यावर मायबाप लोक त्याला पाणी देत नाहीये, पण प्रत्येकाच्या हातात मोबाईल असतात, मोबाईल मोबाईल असतात, मदत कोणी करत नाहीये. आणि आजकाल त्या मोबाईलमुळे तर असं झालं ना की कुठं काही घटना घडली की बास ते लोक तडफड करतात, पाणी मागतात, मदत मागतात रे, भीक मागतात, आणि लोक शूटिंग काढतात, शूटिंग काढतात. भर चौकामध्ये त्या मुलाला फाशी देण्यात येते मायबाप. हजारो लाखो समाज त्या मुलाची फाशी पाहण्याकरता त्या चौकामध्ये येतोय. ऐका रे सर्व महिला मंडळ, माता माऊली, ऐका रे ऐका. हजारो लाखो समाज आणि त्या समाजामध्ये त्या मुलाची आई सुद्धा आहे. मुलाला आणल्या जातो मायबाप, त्या फासावर त्याला उभा केल्या जातं. त्याला शेवटची इच्छा त्या ठिकाणी विचारलं जाते, राजा काही मिनिटात तो मरणार आहे बघ, पण तुझी शेवटची इच्छा काय ते सांग. तो म्हणला माझी एकच इच्छा आहे की मला एकदा माझ्या आईला भेटायचं आहे. आई खाली बाण घालून हंबरडा फोडत होती, रडत होती बघा मायबाप, रडत होती. निघाला रे तो सोळा वर्षाचा दरोडेखोर आपल्या आईला भेटण्याकरता निघाला. ऐका रे मायबाप, ऐका रे मायबाप, लेकरावर काय संस्कार करावे ना, किती लाड करावे, किती प्रत्येक गोष्टीला मर्यादा आहे, ती मर्यादा लक्षात ठेवा रे. प्रेम किती असावं, लाड किती असावे. मुलगा जवळ गेला, जवळ गेल्यानंतर सगळा समाज पाहतोय, समाज पाहतोय.
आई, हे आई, हे आई, खाली का पाहतेस? अगं मी चाललोय तुला सोडून आता कायमच. तुझा राजा तुला आता भेटणार नाही, चाललाय सोडून तुला. आई का रडतेस? एकदा वर एकदा मला पाहून घे, आता हे तुला पाहायला मिळणार नाही, चाललोय तुला सोडून. बघ बघ आई, माझ्याकडे बघ. मुलाला दुःख नाही माय बाप. आई रडते. आईनं मुलाकडे पाहिलं आणि मुलगा म्हणतो, आई हे अश्रू कशाचे ते मला सांग ना, अश्रू कशाचे ते मला सांग, अश्रूचा काय कारण आहे डोळ्यातून अश्रू येण्याचं? आई मला दुःख नाही, मला दुःख नाही, मला एका गोष्टीचं दुःख ते मी आज तुला सांगतो. आई समाज पाहते ना, सगळा समाज पाहतो ना, हा जो अपमान होतो ना आई माझा, आज मी फासावर चाललो नाही, आज मला फाशी शिक्षा झाली नाही, याचं कारण सांगू काय? आज या समाजामध्ये माझा अपमान होतो का आई? आज तुझा सोळा वर्षाचा चिमुकला पोरगा आज फासावर जातो का आई? याचं कारण सांगू का आई? याचं कारण मी नाही, याचं कारण हा समाज नाही, याचं कारण मूळ आई तू आहेस. सगळा समाज थक्क झाला. लोक इकडे इकडे एकमेकाकडे पाहू लागले, अरे काय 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 डाकू मुलगा आहे, आपल्या आईवर आळ घालतोय, अरे हा का मुलगा आहे का? सगळे एकमेकाकडे पाहून त्या ठिकाणी संशयास्पद त्या बुद्धीनं पाहू लागले. हा का मुलगा आहे, हा मुलगा आहे, अरे बघा ना बघा ना बघा ना, अरे जाता जाता तरी आपल्या आईला नीट बोलावं ना, आईवर आळ घेतोय. आई मला सांग ना आई, मी तुला हे बोलो वाईट वाटलं, पण आई तुला आठवतं का, आठवतं का आई? माझ्याकडे लक्ष दे, रडू नकोस, रडू नकोस आई, माझ्याकडे लक्ष दे. तुला आठवतं का आई, मी लहान होतो ग, पाच वर्षाचा, मला तू शाळेत टाकलं होतंस आई. शाळेत टाकल्यानंतर मी एक पेन्सिल चोरून आणली होती, तुला आठवतं ना आई? आठवतं ना, आठवतं ना? आई काही बोलत नाही. अगं एक पेन्सिल चोरून आणली, तू काय म्हणाली मला माहितीये का? वा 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 वा, शबास, माझा वाघ, माझा राजा, माझा सोन्या. अगं मी पेन चोरून आणला, तू मला शब्बास म्हणाली, माझा राजा, माझा वाघ. असं करता करता मी चोऱ्या करत गेलो आई, तू मला शब्बास म्हणत गेली. आई जर ज्या वेळेस मी पहिल्यांदा पेन्सिल चोरून आणली त्यावेळेस माझ्या कानामागं दिली असती, मला थापड दिली असती, मला ताकीद केलं असतं की हे बाळा, हे चोरी करणं चांगलं नाही, हे वाईट काम आहे, जर त्याच वेळेस तू जर मला सांगितलं असतं तर आज मी फासावर चढलो नसतो. मायला त्यावेळेस मला ताकीद केलं असतं, मला मारलं असतं, सांगितलं असतं हे काम चांगलं नाही, तर आज आई हा समाज गोळा झाला नसता, मी फासावर चढलो नसतो. पण मायबाप मुलाच्या विचित्र वळणाला कारणीभूत कधी कधी आई वडील ठरतात. एवढं बेभान नसावं, एवढा मुलावर विश्वास नसावा, त्याचं कर्तव्य त्याला जाणीव करून देणं हे आई वडिलाचं काम आहे, आई वडिलाचं काम आहे. शेवट तुम्हाला म्हातारपणाला जी रडण्याची वेळ येते ना मायबाप, त्याला कारणीभूत आपणच आहे, आपणच आहे. आपण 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 कधीही त्या मुलाला दोष देऊ नका रे, नका रे. कुठंतरी त्याला संस्कार लावण्यामध्ये आपण कमी पडलोत मायबाप, कुठंतरी त्या मुलाला संस्कार करण्यामध्ये आपण कमी पडलोय. लोक पाप करताना विचार करत नाही की त्या पापाचा परिणाम काय होणार आहे. पाप करताना वाईट वागत असताना विचार करत नाही की या वाईट वागण्याच्या पाप करण्याचा परिणाम काय. नंतर दुःख भोगण्याची वेळ आली का मग रडत बसतात, रडत बसतात. म्हणून सर्व माझ्या माता मुलीला विनंती रे, मुलावर संस्कार असणं आता या काळाची अत्यंत गरज झाली बघा. पैसा नसेल तर काही हरकत नाही, अरे कष्ट करून जगावं, पण आपली घरातील सर्वात मोठी श्रीमंत जी आहे ती आपली मुलं मात्र संस्कारित असावी माईबाप. अरे तो अनुभव तुम्हाला नसेल रे, मी फिरतो रे बाहेर, चांगले चांगले करोडपती येऊन रडतात रे, रडतात रे महाराज, काय सांगा, मुलाचं सुख नाही हो, मुलाला संस्कार नाही, सुख नाही महाराज, काय करावं, घरी जाऊ वाटत नाही. आणि एखाद्या झोपडीत जा रे, काय प्रेम आहे, काय अरे गरीब जो शेतकरी असतो ना, गरीब असतो ना मायबाप, बाकी नाही, पण त्याला मुलाला तुमच्या कष्टाची जाणीव करून द्या बरं का. त्या मुलाशी थोडे दोन गोष्टी गप्पा गोष्टी मारा, त्याला तुमच्या जवळ बसवा, त्याला तुमचे केलेले कष्ट पाच रुपये कुठून आले हे त्याला सांगा, त्याला तुमच्या कष्टाची जाणीव करून देत चला, देत चला, तुम्ही त्याला बोलत चला, मुलाचा तुम्ही मित्र व्हा, त्याची जवळीक करा तुम्ही. आजकाल या काळामध्ये पैशाची गरज नाही आहे, संस्काराची गरज आहे. म्हणून माता माऊली तुम्ही सुद्धा फार चुकताय चुकताय. अरे संस्कार हे जन्माल्यानंतर संस्कार करता येत नाही, संस्कार हे गर्भामध्ये झाले पाहिजे. चला गर्भ संस्कार, माझे छत्रपती शिवाजी महाराज काय शिकले? अरे गर्भात असताना त्या ठिकाणी जिजाईन म्हणा, हे राजा मला कोंढाणा पाहिजे, मला रायगड पाहिजे, मला सोनेरी पाहिजे. गर्भात असताना माझ्या जिजाई माता जगाची माता ती गर्भात संस्कार करत असताना त्या मुलाला गर्भसंस्कार तिनं केले मायबाप. गर्भात असताना शूरवीरांच्या गोष्टी सांगाव्यात तिनं. हे संस्कार गर्भात होत असतात मायबाप. आणि तुमचं असं होतं ना, एकदा गर्भवती मुलगी माहेराला आली की ती म्हणते बाबा मी येणार आहे, टीव्ही सुरू करा, बॅलन्स टाका, आणि दिवसभर मालिका पाहत बसते. आणि त्याचा परिणाम पोरग बी तसंच होतं मायबाप. मग माणसाला आपली चूक लक्षात येत नाही, लक्षात ठेवा, चूक लक्षात येत नाही. एकदा म्हणा ना राधेश्याम, जरा जोरात म्हणा राधेश्याम.